नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज इथे मी आयरनने भरपूर पालकची डाळ खिचडी कशी बनवायची ते दाखवणार आहे. ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने लहानांपासून मोठ्यांनाही खूप फायदेशीर आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका बाउलमध्ये एक वाटी तांदूळ घ्यायचा, तांदूळ कोणताही घ्यायचा. त्यामध्ये अर्धी वाटी मूगडाळ घातली आहे. त्यामध्ये पाणी घालून डाळ तांदूळ धुवून घ्यायचा. गॅसवरती कुकर ठेवायचे. त्यामध्ये एक पळी तेल, एक चमचा तूप घालायचे. तेल तूप गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे मोहरी घालायची, हिंग घालायचे, पाव चमचा हळद घालायची. तेलामध्ये छान परतल्यानंतर एक चमचा लसूण घालायचा. लसूण छान खरपूस तळून घ्यायचा. त्यानंतर धुवून घेतलेले डाळ तांदूळ त्यामध्ये घालायचे, मिक्स करून घ्यायचे. एक ग्लास गरम पाणी घालायचे, चवीनुसार मीठ. आता याचे झाकण लावून घेऊयात आणि याच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. डाळ भात शिजेपर्यंत लसूण, कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची हे सर्व साहित्य आता छान बारीक चिरून घ्यायचे आहे. त्यानंतर कोथिंबीर ही बारीक चिरून घ्यायची. त्यानंतर इथे मी पालकही शिजवून घेतलेले आहे. फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे. शिजवलेली पालक थंड पाण्यामध्ये घालायची. त्यानंतर त्याची मिक्सरला छान प्युरी बनवून घ्यायची. पालकमध्ये भरपूर प्रमाणात पोषक पदार्थ आहेत, ते आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहेत. त्यानंतर कढईमध्ये 2 पळी तेल घालायचे, एक बटर क्यूब घालायचे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी घालायची, 1 चमचा कट केलेला लसूण घालायचा, एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा. ते छान परतायचे. त्यामध्ये कढीपत्ता आणि हिरवी मिरचीही घालायची, तेही छान परतायचे. चवीनुसार मीठ घालायचे, धना जिरा पावडर, गरम मसाला हे सर्व साहित्य तेलामध्ये छान परतून घ्यावे. त्यानंतर एक बारीक चिरलेला टोमॅटो त्यामध्ये घालायचा. टोमॅटो मऊ होईपर्यंत छान परतायचा. टोमॅटो मऊ झालेला आहे आणि तेलही छान सुटले आहे. आता यामध्ये पालकची प्युरी घालायची. प्युरीलाही छान तेल सुटेपर्यंत परतायचे. त्यामध्ये गरम पाणी घालायचे. इथे मी 1 कप गरम पाणी वापरले आहे. त्यानंतर शिजवून घेतलेला भात त्यामध्ये घालायचा आणि छान मिक्स करून घ्यायचे. पालक खाल्ल्याने डोळ्यांचे आरोग्य चांगले राहते, केसांसाठी आणि त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर घालून 1 चमचा तूप घातले आहे आणि मिक्स करून 2-3 मिनिट झाकण ठेवून छान वाफवून घ्यायचे. त्यानंतर सर्विंग प्लेटमध्ये सर्व करायचे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.